ओपन फायनलला शुभम शिदनाडे पैलवानाबरोबर लढणार आहे. ही कुस्ती सुद्धा तोला मोलाचे. प्रमोद सोळ सोलापूर विरुद्ध तानाजी झिंजुरके पुणे शहर.
Dnyaneshwari Paygude 53 kilo. First call. Suhani Chorge.
जरा माईकवर तिकडे कंट्रोल करा.
शांतता, सर्वांना विनंती, शांतता.
कोण आहे? हेमलता, ही कुस्ती झाल्यावरती कुस्ती अनाउन्समेंट करा. 57 किलो तृतीय तिसरा क्रमांक आणि फर्स्ट आणि सेकंडसाठी फायनल तयार राहा. एकाच गटाच्या तिसऱ्या नंबरसाठी तृतीय क्रमांक आणि प्रथम द्वितीयसाठी तयार राहा. एकाच गटाच्या दोन्ही कुस्त्या होणार आहेत. 57 किलो सिनियर विभाग.
आदरणीय अंकुशजी काकडे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे ज्येष्ठ नेते, आमच्या भागाचे नेते अंकुशरावजी काकडे, त्याचबरोबर संदीपजी खर्डेकर, त्याचबरोबर आदरणीय आमचे बाळासाहेबजी दाभेकरांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. हॅलो, आदरणीय देशमाने मॅडम यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्यांना विनंती आहे देशमाने मॅडम आपल्याला की आपण कुस्ती लावण्यासाठी आपल्याला विनंती की आपण व्यासपीठाकडे या, महिलांच्या कुस्त्या लावायच्यात. आपल्याला विनंती आहे देशमाने मॅडम, पोलीस अधिकारी आदरणीय आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती यायचं आहे. हॅलो हॅलो, सुधीर मस्के, आपण देशमाने मॅडमला व्यासपीठाकडे घेऊन यायचं आहे. आपलं या ठिकाणी स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये आलेल्या सर्व कुस्तीप्रेमींचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी मेजर जनरल योगेशजी चौधरी, विशिष्ट सेवा मंडलचे आमचे PhD holder आदरणीय मेजर जनरल योगेशजी चौधरी साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
बाळासाहेब लोहकरे हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर पुण्यातील मुकुंद व्यायाम शाळेत अनेक ज्यांनी पैलवान घडले, कुस्तीचं भीष्माचार्य ज्यांना म्हटलं जातं, जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी बुवाजी आबा लिमन सेलारकर, बाळासाहेब लोहकरे उपाध्यक्ष राष्ट्रीय तालीम संघ, जांभळे वस्ताद.
हॅलो
पुण्यातील कुस्तीचे भीष्माचार्य जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी. हा शेवटची कुस्ती निकाली राहणार आहे. सूचना आली आताच नवनाथजी घुले. फायनल जी होईल आता शुभम शिदनाळे यांनी यातील विजेता काल सांगितलंयच आपण.
घोडके साहेब, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
अनेक मल्लजन्म घडवले असे गुरुवर्य बुवाजी आबा लिमन उपस्थित आहेत.
आदरणीय मोहनदादा जोशी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे नेते आदरणीय मोहनदादा जोशी यांचं सहर्ष स्वागत.
बाळासाहेब लोहकरे उपाध्यक्ष, बाळासाहेब लोहकरे उपाध्यक्ष, त्याचबरोबर जांभळे वस्ताद आणि शेलारकर ना,
त्याचबरोबर आदरणीय प्रथमेशजी आबनवे यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
अनेक मंडळी उपस्थित आहेत, सर्वांचं स्वागत आहे. हा खुल्या गटाची ज्या दिवशी परवा स्पर्धा सुरू झाल्यावर आपण हे जाहीर केलं होतं, फायनलची कुस्ती निकाली कुस्ती, चितपट कुस्ती होणार आहे. आयोजन धीरजी घाटे साहेब, पुनीतदादा बालन आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, पुणे राष्ट्रीय तालीम संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांनी निर्णय घेतलेला आहे. कारण महिंद्रा थार 2,51,000 चांदीची गदा आणि ती कुस्ती तुल्यबळ मल्लांच्या मध्ये होणार आहे. शुभम शिदनाळेनं आज जे मैदान गाजवलं आणि यातील विजेता अशी काटेकी टक्कर फायनलला आजच्या सत्रात आपल्याला पाहायला मिळेल.
धाडसानं लढणारा, भल्या भल्यांना आसमान दाखवणारा, प्रत्येक अधिवेशन आपल्या लढतीनं गाजवणारा तानाजी झुंझुरके, महाराष्ट्र केसरीचं प्रत्येक अधिवेशन गाजवणारा एक लढवय्या मल्लान, त्याच तोला मोलाचा प्रमोद सोळ.
हॅलो, महाराष्ट्र पोलीस पैलवान दिनेशजी खराडे यांचं सहर्ष स्वागत. सुनीलराव खंडाळे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
5-5 6-6 कुस्त्या 67 पैलवान या गटात होते. 67 इतकी पोरं लढली आणि आज सेमी फायनलला जाण्यासाठी लढत चालू आहे.
आदरणीय राजू शेटगिरे आपलं देखील सहर्ष स्वागत.
सुंदर आयोजन आणि नियोजन आणि
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी आवर्जून प्रमुख मान्यवर लाभलेले मेजर जनरल योगेशजी चौधरी, विशिष्ट सेवा मंडल, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर बसमराजी तिकोने यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
यातला पराभूत नाही, पहिल्या बाउटमधला पराभूत तिसऱ्या क्रमांकासाठी 1 लाखाची लढत होणार. सिकंदर शेख बरोबर यातला पराभूत मल्ल 1 लाख इनाम असणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत उत्कंठा शिकेल आहे. 1 लाखाची कुस्ती, रोख 1 लाख आहे.
हॅलो, आगतम स्वागतम सुस्वागतम. या क्रीडा नगरीचं मुख्य प्रवेशद्वार इंद्राणी बालन प्रवेशद्वाराजवळ त्या ठिकाणी कुस्ती क्षेत्रातील कोल्हापूरहून आलेले सर्व मान्यवर मंडळी त्या ठिकाणी आलेली आहेत. आपल्या संयोजन समितीमधील सदस्य भूषणजी पासलकर आणि सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या स्वर्गीय धनंजय रामचंद्र क्रीडा नगरीमध्ये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे सर्व जुने जाणते खेळाडू हिंद केसरी पैलवान दीनानाथ सिंह, महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर, महाराष्ट्र केसरी पैलवान नामदेवजी मुळे, त्याचबरोबर गंगावेस तालमीचे वस्ताद विश्वासजी हरगुडे या चारही मान्यवरांना घेऊन त्या ठिकाणी आखाड्यामध्ये यायचं आहे.
नामदेव मोळे 1984 सालचे महाराष्ट्र केसरी आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आणि 1985 सालचे महाराष्ट्र केसरी विष्णू तात्या जोशीलकर खास कोल्हापूरहून आणि गंगावेस तालमीचे वस्ताद सिकंदर शेखचे वस्ताद विश्वास हरगुले. बोला फोटोग्राफर. रती महारथी. मुख्यमंत्री साहेबांनी काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं कुस्तीतले रती महारथी. काय कौतुक केलं पैलवानांचं मुख्यमंत्र्यांनी. हो.
हॅलो, या ठिकाणी पैलवान दीनानाथ सिंह हिंद केसरी, त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर.
हो. आणि फायनलला तानाजी झुंझुरके आणि शुभम शिंदाळे. महिंद्रा थार 2,51,000 आणि.